ब्लाऊज पीस घेतला आहे, तर याची लांबी मी सतरा घेणार आहे. चौदा आपण रुंदी घेऊया आणि सतरा ही लांबी घ्यायची आहे.
T T T T T T T T E T T T T T T
आकार देण्यासाठी आपण नऊ घेऊया. आपल्याला ह्या पानाला आकार द्यायचा आहे.
T T T T T T T
बघा, आकार देऊन
T T T
तो कट करून घेऊया.
T T T T T
हे बघा, एकदम परफेक्ट असं कापून घेतलं आहे.
T T T
आता त्याच मापाचं मी अस्तर कापून घेतलेलं आहे आणि त्याच मापाचं मी कॅनव्हास कापलं आहे. तसं हे कापड सुद्धा कापून घेतलेलं आहे. जॉईन करून घेणार आहे. अस्तर आणि कॅनव्हास मी जोडून घेत आहे. अस्तर आणि कॅनव्हास याला जॉईन करून घेतलं आहे. तसंच हे जे कापलेलं आहे याला आपण असं सरळ ठेवूया आणि याला असं यावर ठेवून घेणार आहोत आणि पूर्ण आपण चौफेर अशी शिलाई मारून घेणार आहोत. होत असेल तर असं पिन लावून घ्यायचे आहे आणि आता आपण हे जॉईन करून घेणार आहोत. जॉईन करून घेऊया, सरळ करून घेऊया. हे सरळ झालं आहे. आता आपण जो हा भाग आहे तो शिवून घेणार आहोत. पान तयार झाला आहे. आपण चौफेर अशी याला शिलाई मारून घेणार आहोत.
काच घेतले आहेत, जॉईन करू. याच्याने वॉश केळीचं पान तरी हे काच निघणार नाही. क्लोथसाठी स्पेशल हा चिपकवून घेत आहे. सुंदर आपला हा केळीचा पान तयार झाला आहे. एकदम सुंदर वाटत आहे.